शिवसेनेच्या वतीनं रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शिउबाठाला पोटदुखी झाली आहे. वायव्य मुंबईमध्ये वायकर विरुद्ध कीर्तिकर अशी लढत होणार आहे. रवींद्र वायकर यांच्यासमोर अमोल कीर्तिकर यांचं आव्हान असणार.
आम्ही सर्व आमदार जे नगरसेवक जे आमच्या इथे आहेत त्या सर्वांनी मागणी केली की वायकरांनाच द्या आणि बाकीचे देखील ह्यामध्ये उशिराने नाही, अजून तर फॉर्म भरायला वेळ आहे ना. प्रचार तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला प्रचार करायला वेळ लागतो. मी तर 35 वर्ष राजकारणाने लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे मला तसं काही एक हे होणार नाही. माझा तर ब्रँड झालेला आहे कामाचा, वायकर ब्रँड हा कामाचा झालेला आहे, त्यामुळे लोकांना दिसते कन्स्ट्रक्टिव्ह. पहिल्या याच्यामध्ये मी साधा नगरसेवक असतानाही मातोश्रीसारखं 25 वर्ष झाली, मातोश्रीसारखं एक क्लब बांधू शकतो.
वायकरांना कुठेतरी उशिरा का होईना वायकरांचं नाव सुचवलं गेलेलं आहे.
बघा, जे गद्दार झाले गद्दार झाले. दुःख हेच आहे की आमच्या सोबत असताना आपण पाहिलं असेल की एवढं प्रेम आणि सगळं मिळत होतं, आज गद्दारी केली, उद्या ते घरी बसतील.